अखेर निट्टूर ग्रामपंचायतला उपाध्यक्ष व सभासदांच्या सहाय्याने लागले टाळे.
निट्टूर ग्राम पंचायतीಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ
धिक्ಕಾರ धिक्ಕಾರ.
ನಿಟ್ಟೂರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ
ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ.
ಪಿಡಿಒ ಅವರಿಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ
ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ.
ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ
ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ.
ನಿಟ್ಟೂರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಅವ್ವ ಅಪ್ಪ ಯಾರು ಇಲ್ಲ ಧಿಕ್ಕಾರ.
7 दिवसापासून रामचंद्र पाटील पंचायतच्या आवारात संसार मांडला. अनेक संघटना मत त्यांनी PDOला व अध्यक्षांना 24 तासाचे मुदत दिली, तिला आल्या.
लोक यायले आणि काय त्यांना त्रास आहे त्यांनी येऊन बघायला नको हं?
वाईट काय घडू नये आणि
बघायला पाहिजे.
हं?
एकमेव एक ठिकाण ग्रामपंचायत.
आणि मेंबर तुम्ही
काल त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी 2 वाजेपर्यंत मी येऊन पोचतो म्हणून ह्यांना, मग तो येऊ दे 2 वाजे म्हणून आम्ही गेलो. मग काल कोण आला नाही. मग आज त्यांनी जातीनिशी थांबायला पाहिजे. काल ह्यांना सांगून गेलो मी लॉक करणार म्हणून,
काल सांगितलं ना, आज का आलाय नाही?
आज पंचायतीला लॉक करणार म्हणून सांगून गेलो.
कॉल करून विचारला की.
मग ह्यांनी निरोप द्यायलाच पाहिजे, तो दिला असणार की लॉक करणार. मग तरी सुद्धा जर तो हजर नाही तर PDO
चोर आहे म्हणून तो येऊच तयार नाही.
नाही नाही, मग ह्याच्यावर निर्णय तुम्ही सगळ्या मेंबरांनी घ्यायला पाहिजे.
पिडिओ मी मेंबरशिप घेऊच पाहिजे हो. 3 दिवस कंटिन्यू इथे राहूच पाहिजे तो पिडिओ.
मेंबरांची जबाबदारी आहे ती.
दोघांकडे काम आहे म्हणून 3 दिवस पिडिओ कंटिन्यू राहूच पाहिजे. मेंबर रिक्त लावला तर तो पिडिओ राहताय बरोबर.
अजून आमचं काम पेंडिंग आहे, तिथं काम करायचं आहे, शिल्लक आहे. आम्हाला विश्वासात न घेता शांतवा नाईक या ग्रामपंचायतचे सदस्य चेअरमन आहेत, त्यांनी काय केलंय, NOC देऊन टाकले.
बरे बरोबर विचारा होऊ.
प्रभुनगर गावचे रहिवासी गरीब शेतकरी रामचंद्र पाटील फेब्रुवारी 28 पासून निटूर ग्रामपंचायतीसमोर धरणे सत्याग्रह सुरू आहे, पण आजगत त्यांना काही न्याय मिळत नाही. आज शेवटचा निर्णय म्हणून पिछडा वर्ग, दलित, बजरंग दल आणि शिवप्रतिष्ठान आणि चौकीदार संघटनेने काल अल्टिमेट 24 तास त्यांना टायमिंग दिलं होतं, पण आज PDO इथं हजर नाही आहे. जर तुम्ही 24 तासात जर न्याय दिला नाही तर तुमच्या पंचायतला टाळे ठोकतो असा इशारा दिला असला तरी आजपर्यंत त्याला न्याय देण्यासाठी कोणीही एक मेंबर उपस्थित नाही. एक उपाध्यक्ष इथं आलेले आहेत आणि एक सदस्यांचे मिस्टर इथं हजर झालेले आहेत, त्याच्या पलीकडे इथं कोणी नाही आहे. तर जाणून घेऊया याच्यामागचं राजकारण काय. तर आमच्या सोबत आहेत ज्योतिबा गुरव, उपाध्यक्ष आहेत. गुरव साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
आज गेले 7 दिवस रामचंद्र पाटील तुमच्या पंचायतच्या जनावर बांधून संसार मांडलेला आहे.
जनावरं बांधून.
मग आज निर्णय का एवढा लेट का होतो निर्णय?
निर्णय म्हणजे त्याच्या अगोदर सुद्धा मी त्या रामचंद्र पाटील यांच्या संपर्कात होतो. PDOना पण अगोदरच्या प्रल्हाद गुंपीकर म्हणून त्यांना पण संपर्कात राहिलो, काम करून द्या म्हणलो, त्यांनी पण काम करून गेले नाही. त्याच्या अगोदर पण पंजाबला भरपूर भ्रष्टाचार करून गेले त्यांनी, त्यामुळे आम्ही सगळे ठराव करून त्यांना काढून टाकलेला आहे इथून. त्याच्यानंतर जे आताचे PDO आहेत आता टेम्पररी आले आहेत, म्हणजे एक 15 दिवसाची गोष्ट झाली आहे.
पीडीओ राहिले बाजूस, ह्याचा जो चेअरमन आहे निटूर पंचायतचा प्रभुनगर शांतवा नाईक, ह्या बाईनं त्याने आम्हाला सगळ्यांनी इतर ग्रामपंचायत सदस्यांना बोलवून आपल्या गावचा प्रॉब्लेम प्रभुनगरचा त्यांचा त्यांनी तो सोडायला पाहिजे. गणेबलचा प्रॉब्लेम आमचा आम्ही सोडू शकतो, पण निटूरवाले निटूरवाले सोडू शकतात. तरी पण आमची गरज बसल्यास आम्हाला टेम्पररी अर्जंटली मिटिंग एक तासात बोलून हे न्याय त्यांना घरी रामचंद्र पाटलांना द्यायला पाहिजे होतं.
बरोबर. हां,
एवढे दिवस त्यांनी का आले नाही, त्याचं कारण काय? त्यांचे जर वैयक्तिक दुश्मन भेदभाव असेल तरी बाजूला, पण जे गरीब शेतकरी आहे त्याला हे न्याय देणं आमचं आणि त्यांचं या अध्यक्ष सदस्याचं पण कर्तव्यच आहे.
आता मला सांगा, तुमच्या या मेंबर जे सदस्य आहेत किती लोक म्हणतात की रामचंद्र पाटलांच्यावर अन्याय झाला आणि न्याय मिळवून द्यावा देणं गरजेचं आहे.
जवळजवळ 11 पैकी 9 मेंबर अन्याय झाला हे सिद्ध करून दाखवतो आणि पुरावे सहित सही सरकार देऊ शकतो आम्ही.
मग जर 9 मेंबर तुम्ही जर न्याय मिळत त्याला अन्याय झाला आहे म्हणत असाल तर ठराव का पास करत नाही तुम्ही?
नाही, आम्हाला चेअरमन अध्यक्षांना सांगायला पाहिजे.
नाही नाही, बरोबर आहे, त्याला नोटीस काढला का तुम्ही की हां, मग 7 दिवस झाले साहेब, तो माणूस तिथं बसतोय, त्याच्या बायकोला दुखापत झालेला आहे, त्याची बायको सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे, त्याला ब्लड कमी झालेला आहे आणि तिची लास्ट काय दिशा होईल अजून सांगता येणार नाही.
नाही, आता काढणार आम्ही.
असं प्रकरण असताना ग्रामपंचायतचा हलगर्जीपणा दिसून येत नाही का? PDOचा असू द्या, अध्यक्षांचा असू दे.
हो, एलगर जना पुन्हा म्हणावं लागेल सर.
एखादा शेतकरी आपल्या शेती सोडून जनावर आपल्या तुमच्या दारात बांधतो, जनावर उपाशी आहेत,
बैल मारता हा तो.
उन्हामध्ये हो उपाशी आहे.
तो उपाशी वनवाशी बसला आहे, त्याला जेवणाची व्यवस्था काय ग्रामपंचायतने केली का?
नाही, त्यांनी केले नाही.
केले नाही.
हां,
म्हणजे ग्रामपंचायत चारा वगैरे तर दिले का जनावरांना?
गेले, दिला काय? दिले नाही.
म्हणजे जनावराला सुद्धा चारा दिला नाही, त्याला पण पोटाला गाठला नाही, मरू दे एखादा शेतकरी, असा तुमचा विचार आहे का?
लाईट मरून जाऊन देतो.
हां, ग्रामपंचायतनं न्याय देणं गरजेचं होतं की नाही? सेक्रेटरी साहेब तुम्ही आहे इथं, हां, तुम्ही PDOना काही कळवला का नाही? वरच्या अधिकाऱ्यांना कळवला का नाही तुम्ही?
हे सगळं कळवले की सर.
कळवला. मग अधिकारी काय म्हणतात? किती दिवस बसतोय बसू दे, नंतर जातोय, असा विचार आहे का?
हे तसं का नाही, सर्वे त्यांचं झाल्यानंतर
आज तुमच्या ग्रामपंचायतनं जर टाळे ठोकले तर काय होईल तुमची परिस्थिती?
आता प्रभुनगरची सर वार्ड सदस्य येऊन इथे उपाध्यक्ष बी आलेले, गणेबलचे सदस्य बी आलेले, त्यांना आणि PDO सरांना बोलवून, रामचंद्र पाटलांना बी बोलवून आम्ही त्यांना सांगितले ते तुमचं सर्वे झालं, सर्वे करून झाल्यानंतर तुमची काय उरलेली जागा राहते का नाही ते आम्ही तुम्हाला देतो असं सांगितलं.
सर्वे कधी होणार तुमचा? गेले 7 दिवस त्यांनी बसतायत, एमर्जन्सी केस म्हणून तुम्हाला सर्वे करता आला नाही का?
आता PDO सरांनी 7 तारखेला येतो म्हणून सांगितले, मग आम्हाला सांगितले सर.
अहो, उपोषणाला जर माणूस बसतोय, मी तारखावर तारखा तुमचे ते सर्वे ऑफिसर देतात, जसं काय बाकीच्यांना वर्ष वर्ष 2-2 वर्ष टोलवताय, नंबर येत नाही, असं टोलवणार आहे का?
म्हणजे तसं का नाही सर,
तेच प्रकार चालू आहे आता.
हां,
आता वरिष्ठ अधिकारी काय सांगतील ते आम्ही सांगणार सर.
अहो त्या जनावरांना तुम्ही चारा, जनावरांना चारा का दिला नाही?
जनावर,
तो माणूस मरू देत मालक, जनावरांना चारा का दिला नाही तुम्ही?
हा, जनावर दिवस बरे.
जनावरांची व्यवस्था करणं गरजेचं होतं की नाही?
कशाबद्दल दिला नाही तुम्ही? का दिला नाही?
मग
हां, ते उन्हामध्ये तापतात, त्यांचं टेम्परेचर वाढतंय, हां, त्याच्यासाठी सावली काय व्यवस्था केला का तुम्ही?
काय
नाही सर, पाठीमागे बनावं सांगितलं की.
अहो तुम्ही तुमच्या सवडीप्रमाणे पाठिंबा मग त्यांनी ते सांगा की त्यांच्या घरातच बांधा म्हणून सांगा, सावली आहे तिथं. उपोषण कसलं ते? हां सेक्रेटरी साहेब, असं नसतंय. त्याला न्याय मिळवून देण्यासाठी काय ते खटपट करणं गरजेचं असतं. एखादा व्यक्ती आपल्या दुःख सांगतोय आणि तो आपण म्हणतोय स्वतः की तुम्ही सर्वेमध्ये माझी सगळी जागा गेली तर माझा काय तक्रार नाही असं म्हणतोय की नाही तो?
नाही
माझी जागा मला आता द्या, तुम्ही सर्वे केल्यानंतर माझी सगळं घर गेलं तरी मी द्यायला तयार आहे. त्याची काय तक्रार आहे काय सांगा?
नाही नाही, तसं का नाही, त्यांचं खरं सर
हां, आता त्याचं घर तुम्ही बघितलं काय, पडतेला आलंय.
पडतील.
हां, घराला राहायला जागा नाही आहे, कधीतरी भिंत कोसळून अंगावर पडेल माहीत नाही, लहान लहान मुलं घरात आहेत.
हो बरं.
हां, मग असा जर गलतान कारभार ग्रामपंचायत पाहिजे कशाला? बरखास्त करून टाका ना, कशाला पाहिजे ग्रामपंचायत? ते अध्यक्ष उपाध्यक्षांचं ऐकत नाहीत, 9 मेंबरांचं ते अध्यक्ष ऐकत नाहीत. अध्यक्षांनी काय मनमानी कारभार करायला काय तर?
त्यांच्यावर अविश्वास घालायला येत नाही तुम्हाला?
हां, अविश्वास ठराव मांडायला पाहिजे त्यांनी मग.
मनमानीच कारभार चालू आहे.
हां, असा मनमानी कारभार करतात. एकीकडे नऊ मेंबर्स एक एक साईडला असतात आणि 2 माणसं त्या ग्रामपंचायतला हलवतात. चाललंय काय? ग्रामपंचायत तुमच्या सोयीसाठी आहे का सांगा? हां, ग्रामपंचायत जनतेच्या कामासाठी आहे का तुमच्या स्वतःच्या स्वार्थापोटी आहे? अध्यक्षांच्या स्वार्थासाठी ग्रामपंचायत नेमली आहे सांगा?
नाही, नागरिकांचं
स्वतः सांगा, बोर्ड लावा. फक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, PDO फायदा करून घेण्यासाठी ग्रामपंचायत आहे, निटूर
त्यांची पिशवी पिशवी डॉक्युमेंटची
तसं नागरिकांच्यासाठीच आहे.
ग्रामपंचायत नागरिकसाठी आहे तर न्याय काय मिळत नाही मग?
नागरिक येऊन 7 दिवस बसला तर न्याय मिळत म्हणून तयार नाही.
हां, न्याय मिळत नाही अजून तुमच्याकडून.
त्याच्या न्याय नको. तुम्ही हिंदू असाल तर त्या जनावरांना तुम्ही चारा तरी घालायला पाहिजे होता.
जनावर चारा घालत पाहिजे.
उपाध्यक्ष साहेब, आता शेवटचा निर्णय काय ठरवणार तुम्ही?
आता मेंबर बाकीचे आलेत, महादेव गुरु वगैरे आणि निटूरचे नागेश नवरगेकर, आम्ही बोलून चर्चा करून तुम्हाला कळवतो.
म्हणजे आज काहीतरी निर्णय लागणार, आज निर्णय लागणार नक्की काय?
हां, आज संध्याकाळपर्यंत सांगतो तुम्हाला. हां, निर्णय लागणार लागणार.
टाळी ठोकल्यावर निर्णय देणार
नाही नाही, निर्णय नाही, सकाळपासूनच आम्ही त्यांना भेटून गेलो, एकदा येऊन गेलो.
नाही. बघा आता आज बघा संघटनेचे
आता पण
आम्ही टाळे ठोकण्यासाठी आलो.
टाळे ठोकण्यासाठी गेलो
तरुण
टाळे
आम्ही.
आलेले आहेत.
जरी ठोकला आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे.
हा.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही पण आहे.
मग तुम्ही पुढाकार घेऊन टाळे ठोकणार का?
नाही चालतंय, जनतेबरोबर आम्ही पण आहे त्यांच्यासोबत.
ठीक आहे, मग तसं करा, तुम्ही टाळे ठोका तुमच्या हस्ते.
काही नाही, आम्ही सकाळी रामचंद्र पाटलाला येऊन सांगितलं गेलो, उन्हाळा गुरांना जनावरांना ताण लागायला, उन्हामध्ये आहे, सरळ जनावर आत बांधून जावा, आमचं सहकार्य आहे म्हणून सरळ सांगून गेलो.
हां, नाही नाही तुम्ही नाही नाही जर नाही नाही बघा, ज्योतिबा साहेब, तुम्हाला जर वाटत असेल रामचंद्र पाटलांना अन्याय झाला, त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे, तर तुम्ही पुढाकार घ्या. या ग्रामपंचायतला तुम्ही लॉक लावा. हां
100% जनतेसमोर जर लॉक लावले तर आम्ही त्यांच्याबरोबर सहकार्याला लॉकला आम्ही तयार आहे.
ठीक आहे, तसं करा.
निटूर ग्राम, एक मिनिट साहेब, एक निटूर ग्रामचे रहिवासी प्रतिनिधी उत्तम नागरिक उत्तम गणेबैलकर आज आमच्या सोबत आहेत आणि आज त्यांनी प्रत्यक्षात भेटलेलं आहे की रामचंद्र पाटील गेल्या 7 दिवसापासून या ग्रामपंचायतमध्ये संसार मांडून आहेत, बैल उपाशी आहेत, ते उपाशी आहेत, तर याबद्दल काय सांगतात ऐका?
प्रतिनिधी नाही, प्रतिनिधी नागरिक. उत्तम गणेश. मी साहेब एकच बोलू इच्छितो की आज आमच्या गावचे प्रतिनिधी आज जवळजवळ मेंबर, पंचायतचे मेंबर जे जे काही आहेत त्यांनी बॉडीनं आज काय यांचा निर्णय घेतला नाही म्हणतो मी. आज जे मागचे लफडी झाली आहेत त्यांची 1996पासून काय 84पासून यांचं लफडं चालू आहे ते.
बरं,
मग त्यावेळेस डॉक्युमेंट काढा आणि तुम्ही बघा ना. हे जे प्रतिनिधी आहे आजचे जे सभासद आहेत की नाही त्यांना बघायला का होतं म्हणतो मी.
ते बघणं गरजेचं होतं.
गरजेचं आहे की नाही तुम्ही सांगा मला.
आहे ना, गेले 7 दिवस ते बसतायत,
बसतायत म्हणजे एक मेंबर तरी आला इथं, का आले नाही ते बाबा?
मग का आले नाही? मग त्यांच्या
गणेबेलचा नाही किंवा निटूरचा नाही.
नको प्रभुनगर.
येऊन सांगितलं होतं त्याला, त्यांना माहिती आहे बाबा मी 7 तारखेला सर्वेवाला येतो म्हटलं आहे. PDO साहेब गेले परवा दिवशी. 7 तारखेला आम्ही थांबून.
आता सिच्युएशन खराब आहे, ब्लड पाहिजे, ब्लड नाही आहे.
आता कार्यकर्ते जे आलेत ना यांच्यापैकी तिथं कार्यकर्ते डोनेट हे करून
एकदा रगात दिवस बसला तिथे.
चेक.
सेकंड हे घ्यायला पाहिजे, नाही तर अवघड आहे तिथं.
बरोबर, खरं आहे.
चला
आणि अध्यक्ष तुमचे कोण असेल त्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे.
साहेब या, या. बोला इकडे
बोलवा लागेल, लवकर बोलवा.
काय झालं तर मोडून काढतो बघा, मी आधी सांगतो.
आत्ता लागेल तुम्ही आता
नाहीतर मोडामोडी झालं तर तुम्हाला समाधान आहे तर आम्ही मोडून काढतो आता जस्ट.
आत्ता लागलं
काय टाइम लागत नाही त्याला.
येईन का एक हप्त्याच्या मागे लागेल.
7 दिवस 8 दिवस झाला न्याय नाही काय नाही, ते बसलेला गोरं ढोरं घेऊन काय किंमत आहे का नाही तुम्हाला?
इथं आले ते सगळे खुळे आहेत का? हे नाटक झालं तुम्ही एवढं.
अध्यक्ष उपाध्यक्ष कुठे गेले ते?
अहो काय शांत बसला मग काय तुमचं मनमान चालू केलंय काय?
एक माणसाचे संयम असते, इतके दिवस संयम म्हणून राहिले.
तो माणूस म्हणून देते ते बैलांचा परिस्थिती काय बघा जरा.
तुम्हाला बघायचं असेल ना तर आज तुम्ही डिक्लेअर केला नाही ना, तुम्हाला उद्या बघाच तुमची परिस्थिती काय होईल.
हा बघा, ठीक आहे.
आणि चावी बी कोण पास करते म्हटलं तर देऊन.
आणि हे जर आता भेटलं नाही ना तर ह्याला मोडून काढणार म्हणजे काढणारच, 100% काढणार. चावी दिला तर ठीक, नाही तर आता हे मोडून काढणार, एवढं लक्षात ठेवा.
इथं ठेवून जात नाही तो चावी.
ऑफिसली कामं करताय.
एक कुत्र्याचं कोणा तर चैन आहे का बघ जरा, लावून पॅक होते. कुत्र्याचं कोणा चैन आहे का बघ जा.
तिथं लावायला येऊन
गाववाल्यामध्ये तू रडल्यास का कर, मी हसल्यास का करतो.
ते चाललंय ते नाटक
सगळेच दाखवा तिथं.
पाणी सोडून तुम्ही ऑफिसची चावी देता आणि तुम्ही ऑफिसमध्ये बसताय.
आता जस्ट होता तो कुठे गेला? एवढ्या चावी घालतो म्हणून तेवढ्यात कुठे गेला तो?
आता होता की
आता कोण होता मी
त्याला द्या जरा फुगरीच्याला द्या.
व्हिडिओ बी नाटक करता, अध्यक्ष बी नाटक करता. हे पंचायतीचा आई बापा आहे का नाही? आमदार तर नाहीत खानापुरात.
म्हणजे तुमच्या लक्षात घ्या, हे सरकारी सगळं हे आहे आणि त्याची किंवा काय करायची वेळ आमच्यावर कुणावर येऊ
मेंबर बसून घ्या.
नाही, बसू देत, लावून घ्या.
काय ते तर बघू आम्ही बी जाऊन बघितलं बघूया एकदम.
कळायला तरी
ते कुलूप करते.
त्या नंबर
काही अवघड नाही.
काल काय म्हणले, काल दोन
चावी कशी दूर कशाला गेले?
हा इथेच आहे.
ठीक आहे सर, घ्या घ्या. लॉक तिथं आहे इथे.
काढा चावी सगळे चावी काढून घ्या तुमची चावी खिशात.
हे खरं त्यांनी बाहेर आले तर पुढचा मार्ग तरी काढतील ना, पुन्हा बोलून घ्यायचं काय.
काय तरी करून देतो नाही. चला, उपाध्यक्ष साहेब या. अरे चावी कुठे पडलं हे?
हा चावी आहे घ्या.
सगळे इथे उभे राहा, सगळे इथे त्यांचं कुलूप दिलेलं आहे.
त्यांचा कुलूप दिलं का? आतमध्ये दिलं कुलूप.
या साहेब.
त्यांचा कसं अध्यक्ष आहे, त्यांना येऊन सॉल्व्ह करून पटना
त्यांना निर्णय घ्यायला पाहिजे.
अध्यक्ष, सदस्य सगळे
8 दिवस झाले तरी येऊच नाही तिथे पंचायतीत.
आम्ही येऊन सांगितलं परवा बी येऊन.
असं हे सिच्युएशन आहे म्हणजे बघून तुम्ही सगळ्या सदस्य
तर आठवड्यातनं दोन दिवस येतात बरोबर.
एक मीटिंग पाहिजे आणि ह्याचा बाबा
आणि तुम्ही तक्रार काढूच पाहिजे त्या पिढीला राहा.
तक्रार काढलो, राहिलो बी परवा येऊन सांगितलं बी परवा.
आता सगळे मेंबर तुम्ही 9 जण मेंबर मिळून सगळे अध्यक्ष टाईट करूच पाहिजे, त्यांनी चेंज करूच पाहिजे. आता निटूर ग्रामपंचायत सगळे निटूर पंचायतीचा मेंबर आहे नाही, आहे का नाही तुम्ही?
10 चेंज झाले.
साहेब या.
10 चेंज झाले त्यांना असं नाही पाहिजे म्हणून.
माझं जरासं ऐकून घ्या.
हे 11 येल्या तिथे.
तुम्ही पंचायतला काय येतं नाही ते वाटून खावा, गावं वाटून खाऊ नका.
वा या
असे
नाही नाही, आम्ही होऊ शकत नाही.
गावं वाटून खाऊ नका.
आम्ही आहे तुमच्या शेतकऱ्याच्या बरोबर.
असे गावं सगळी गावं तुमचीच.
आडवा घ्या, आडवा घ्या, आडवा घ्या, आडवा घ्या.
आहे का नाही साहेब?
बसा.
तेव्हा मेंबर तिथे निवडून आला त्याच्या गल्ली, तो निवडून आला त्याची गल्ली म्हणूच नका.
हा चिन
नवीन नवीन
मालक येतो आमचा,
इकडे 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 हो, इकडे तुम्ही इकडे वा, इकडे वा.
तुम्ही यावा की इकडे इकडे
या
या
इथं काय चोरी ताडी काय लबाडी लुचेगिरी काय हो?
नाही नाही, असंच करू आता.
तुम्ही यावा इकडं,
कुणी कुणी कब्जे बी घेतल्या तर ना ते
जाऊ.
यावा इकडं, यावा इकडे.
असेच करूया. प्रत्येकाचा न्याय योग्य क्लिअर लागून देत.
काय
आमचे बी खूप जागी असे कंपाऊंड मारून घेतल्यानंतर ते बी अतिक्रमण हटवून टाकू.
हा असंच असंच
होय का नाही?
असंच चाललं पाहिजे.
असंच चालवणार आहे.
असंच झालं तर कुठं तर नियम लागणार त्याच्यावरती.
आज ह्यांच्या मनाने उद्या दुसऱ्यांच्या मनाने मानं हे रोड ह्या घर करत पाहिजे म्हणतात बघा.
खरं आहे की
हा
हा पीडीओ आणि अध्यक्ष सगळे हे कामं हेच करणार पंचायतीवाले.
पैसे मिळाले की कोणाचं बी कोणाचे बी देऊन टाकायचे.
हा
देऊन टाकायचं.
बसा करली बसा.
एक गरीब जर मिळाला नाही त्याची जर जागा
होय.
येऊन दे इथे कोण अधिकारी येते येऊन दे.
जास्ती दिसली की त्याची सगळीच काढून घ्यायची.
निट्टूर ग्रामपंचायतीಗೆ ಧಿಕ್ಕಾರ,
घोषणा कोण रे?
ನಿಟ್ಟೂರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ,
ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ
ನಿಟ್ಟೂರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ,
ಧಿಕ್ಕಾರ
ಪಿಡಿಒ ಅವ್ರಿಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ,
ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ
ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ,
ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ.
ನಿಟ್ಟೂರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಅವ್ವ ಅಪ್ಪ ಯಾರು ಇಲ್ಲ ಧಿಕ್ಕಾರ.
सांगायचे
ಬಸ
ऑफिसरांना आत घालून बाहेरून लॉक केलेलं आहे. बोला.
त्यांनी कळवतात का उभर
ಕಳೋದು ಈಗ
आता
नाही ह्याच्यातनं बी
येऊन लॉक करतात
लगेच फोन करतात त्यांनी.
जाऊ दे.
ಹಾ
काय आता आतमध्ये आहे म्हणजे लागले त्यांना बरोबर.
लागून देते.
ते बाहेर येऊन ना त्यांचं काम
दलित पिछड्या वर्ग.
दलित पिछडा वर्ग राज्याध्यक्ष हनुमंत गुडलार आज आमच्यासोबत आहेत. आज त्यांनी ग्रामपंचायतला टाळे म्हटल्याप्रमाणे टाळे ठोकलेले आहेत, कारण रामचंद्र पाटलाला अजून न्याय मिळालेला नाही. तर गुडलार, तुम्हाला सांगा, आज तुम्ही या टाळे ठोकण्यासाठी काय प्रयत्न करावा लागले तुम्हाला? कोण कोण तुमच्या पाठीशी होतं?
आज आम्ही ಇವತ್ತು ನಾವು ಟಾಳೆ
लॉक ಮಾಡಿದ್ರು
ಇದಕ್ಕೆ ಲಾಕ್ ಮಾಡಿದಕ್ಕೆ ಪಂಚಾಯತಿ ಲಾಕ್ ಮಾಡಿದಕ್ಕೆ ಇದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಸದಸ್ಯರು ಎಲ್ಲ ಬೆಂಬಲ ತಗೊಂಡು ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಇದು ಇವತ್ತಿಗೆ 7 ದಿವಸ ಆತು ಇವು ದನಗಳು ಕರುಗಳು ತೊಗೊಂಡು ಇವು ಪಾಟೀಲ್ ರಾಮಚಂದ್ರ ಪಾಟೀಲ್ 7 ದಿವಸ ಆತು ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಇದಕ್ಕೆ ಕುಂತಾನೆ ಅವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗ್ಲಿ ಅಂತ ಈಗ ಈ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಯಾರೂ ಅವ್ವ ಇಲ್ಲ, ಅಪ್ಪ ಇಲ್ಲ, ದಾದಿಲ್ಲ, ದರ್ಕಾರ ಇಲ್ಲ. ಇವತ್ತಿನ ಇಲ್ಲಿ ತಾಲೂಕು ತಹಸೀಲ್ದಾರು ಬಂದು ಹೋಗಿಲ್ಲ. ಇದು ಪಂಚಾಯತಿಯಲ್ಲಿ ಏನು ನಡೆದಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಶಾಸಕರು ಬಂದಿಲ್ಲ.
ಇಲ್ಲಿ ಶಾಸಕರು ಬಂದಿದ್ರೇನು? ಅದಾರಿಲ್ಲ ಅವರು.
ಶಾಸಕರು ಎಲ್ಲಿ ಬೆಂಗ್ಳೂರಿಗೆ ಹೋಗ್ಯಾರ, ದುಬೈಗೆ ಹೋಗ್ಯಾರ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಒಟ್ಟು ಯಾರೂ ಇವ್ರ ಸಂಬಂಧ ನ್ಯಾಯ ಕೇಳಕ್ಕೆ ಯಾರೂ ಬಂದಿಲ್ಲ. ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ನಿನ್ನೆ ನಾವು ಬಂದು ಇವ್ರಿಗೆ ಏನು ವಾರ್ನಿಂಗ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೋ, ಅವ್ರಿಗೆ ಏನಾರು ಲಿಖಿತವಾಗಿ ಬರೆದು ಕೊಡ್ರಿ, ಬರೆದು ಕೊಡಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾವು ನಾಳೆ ಬಂದು ಚಾವಿ ಹಾಕ್ತೇವೆ ಅಂತ ನಾವು ಆ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಚಾವಿ ಹಾಕಿದೆವು. ಈಗ ಅವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಇದಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಮುಂದಿನ ಹೋರಾಟ ಚಾಲೂ ಆಗ್ತೈತಿ, ಉಗ್ರ ಹೋರಾಟ ಚಾಲೂ ಆಗ್ತೈತಿ.
ಉಗ್ರ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾರೆ.
ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಇದು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಸದಸ್ಯರು ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಟ್ಟಾರೋ. ಅದೇ ಥರ ಈಗ ನಮ್ಮ ಚೌಕಿದಾರ್ ಸಂಘಟನಾ, ವಿಶ್ವ ಹಿಂದೂ ಪರಿಷತ್, ಶಿವಪ್ರತಿಷ್ಠಾನ ಸಂಘಟನಾ ಎಲ್ಲ ಸಂಘಟನಾದವ್ರು ಕೂಡಿ ನಾವು ಇವತ್ತು ಚಾವಿ ಹಾಕಿದಕ್ಕೆ ಯಶಸ್ವಿ ಆಗೈತಿ. ಇವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗೋ ಮಟ್ಟ ನಾವು ಚಾವಿನೇ ಹಾಕ್ತೇವೆ, ಈ ದನಗಳು ತೊಗೊಂಡು ಒಳಗೆ ಕುಂಡಿರ್ತೇವೆ. ನ್ಯಾಯ ಸಿಗೋ ಮಟ್ಟ ನಾವು ಹೋಗೋದಿಲ್ಲ, ನ್ಯಾಯ ಸಿಗಾಕನೇ ಬೇಕು.
नमस्कार.
जरा खाली या, जरा खाली या.
इथं
तुमच्या हँडलिंग आहे.
नमस्कार, आपण इथं जमलोय कारण आम्ही कुठल्या राजकीय नेते किंवा राष्ट्रीय पक्षाचे नेते नाही आहे. आम्ही एक शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान म्हणजे देव, देश, धर्म आणि या समाजावरती अन्याय होऊ नये म्हणून आपण आमचे धारकरी तसंच चौकीदार संघटना, विश्व बजरंग दल, दलित संघटना सगळेजण मिळून काल आम्ही आलो होतो. आल्यानंतर ग्रामपंचायतच्या सेक्रेटरीला सांगितलं होतं की आपण जर उद्या न्याय दिला नाही तर आम्ही या पंचायतीला ताला ठोकणार आणि ते यशस्वीरीतीने आपण आज इथं ताला ठोकलेला आहे. एवढी एक विनंती आहे की या शासकीय नेत्यांना आणि गावच्या म्हणजे ग्राम khanapur तालुक्यातील आमदारांना एक विनंती आहे, इतके गरीब म्हणजे गरीब ते न्यायासाठी इतकं झटतात, 2 वर्षे त्यांनी हे झटत आहेत आणि ते त्यांचं यशस्वीपणे व्हावं आणि त्यांचं त्यांना घर मिळावं, त्यांनी तो विचार करावा आणि त्यांनी इथं येऊन हा लवकरात लवकर त्याच्यावरती तोडगा काढावा, ही माझी विनंती आहे. लवकरात लवकर हे त्याचं म्हणजे लवकरात लवकर त्याचं हे व्हावं, न्याय मिळावा ही आमच्या संघटनेद्वारे आणि बाकी माझ्या सगळ्या मित्राद्वारे, धारकरीद्वारे सगळ्यांना एक विनंती करतो की लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावं आणि लवकरात लवकर त्यांचं जे पडलेलं घर आहे ते दुरुस्तीत व्हावं.
त्यांना न्याय मिळाला. पडलेलं घर आहे ते बांधावं.
इतके त्यांच्या अतोनात म्हणजे त्यांची पत्नी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, कारण इथं आल्यानंतर झालेलं आहे. ते तुम्ही CCTV camera आहे, त्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही ते बघू शकता. त्यांची इतकी क्रिटिकल अवस्था आहे की त्यांना ब्लड ए निगेटिव्ह ब्लडची जरुरी आहे. ब्लड ए निगेटिव्ह सहजासहजी मिळत नाही आहे. त्यांची इतकी क्रिटिकल अवस्था असून सुद्धा या पंचायतीने आणि या शासकीय नेत्याने त्याच्यावरती काही निर्णय घेतला नाही. एवढं दुर्दैवी घटना होऊन सुद्धा हे शांत बसतात म्हणजे हे khanapur तालुक्याचं दुर्दैव आहे.
आज <clears throat> तुमच्या ग्रामपंचायतला तुमच्या अध्यक्षतेखालीच टाळं ठोकण्यात आलं, ही एक दुर्दैवीच बाब म्हणायला काय हरकत नाही. कारण हे ग्रामपंचायत नागरिकांच्या सोयीसाठी असतं आणि नागरिकांना सोय पुरवायची असते, पण एखाद्या गरीब शेतकऱ्याला न्यायासाठी 7-7 दिवस पंचायतच्या पटांगणामध्ये बसावं लागतं. उपाशी वनवाशी जनावर उपाशी आहेत. आज त्याची बायको हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, क्रिटिकल कंडिशन आहे. असं असताना ते PDO अध्यक्ष इथं गायब होतात आणि वरचे अधिकारीसुद्धा न्याय देत नाहीत. आणि तुम्ही त्यांना पाठिंबा दिल्याबद्दल हे सगळे संघटना तुम्हाला आभारी मानते. आणि तुम्ही काय सांगू इच्छिता?
आम्ही सांगितलं, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे लॉकच राहणार सर.
हां,
खंबीरपणे आम्ही त्या रामचंद्र पाटलाशी ठामपणे आहे. सुरुवातीला मला जे प्रभुनगरचं प्रकरण होतं त्या गावातले सदस्य आणि चेअरमन त्यांनी हे प्रकरण दाद घ्यायला पाहिजे होतं. त्यांनी अर्जंटली आम्हाला बोलवून निटूर आणि प्रभुनगरच्या मेंबरांना हे सोडायला पाहिजे होतं.
म्हणजे त्यांच्या हलगर्जीपणामुळे हे पूर्ण झालं.
एलगरच्यापणे पण हे पूर्ण झालेलं आहे आणि जे काय घडेल काय झाले त्यांनी जबाबदार ते अध्यक्ष हे राहणार, चेअरमन राहणार.
जबाबदार तेच असेल
कारण की अध्यक्षांनी PDO तात्कालिक मिटिंग घ्यावं लागतं की मागच्या 4 दिवसाच्या पाठीमागे सुद्धा येऊन मी रामचंद्र काकांना सांगितलेलं होतं की काय बी करून आणि सर्वे करून तुम्हाला न्याय करून देतो.
चेअरमन.
कारण का असतं, PDOने अध्यक्ष नसल्यामुळे आम्हाला डायरेक्टली निर्णय घेता येत नाही. कारण की ते पण इथं त्यांनी ज्या दिवशी बांधले त्या दिवशी आले असते तर तोडगा आम्ही 2 दिवसांत काढलो असतो. खरं तेच आले नाही तर सदस्य घेऊन काय करणार? मेन अध्यक्षांनी PDO लागते,
हजर असणे गरजेचं होतं.
नाही तर त्यांना न्याय मिळवून दिलो असतो मी.
आता तुम्ही या रामचंद्र पाटलाच्या पाठीशी आहात का?
हां, रामचंद्र साहेबांच्या पाठीशीच आहे मी.
पाठीशी आहे.
होय, पहिल्या दिवशीपासून याच्या अगोदर पण सांगतच होतो आम्ही पहिल्यापासून त्यांना, आणि काय पण करून तुमचा निर्णय करून देतो.
त्यांना न्याय मिळण्यासाठी तुम्ही
सध्या तुम्ही बोला दोन गोष्ट.
कारण की PDO पण मागच्या वर्ष होता, तो पण गेला, दुसरा आल्यानंतर त्याचं थंबचं काम 1 महिना लोटलं. ह्या 1 महिन्यात तरी आम्ही निर्णय लावणारच होतो, खरं अध्यक्ष PDO नसल्यामुळे होऊ शकतो.
होऊ शकलं नाही. नागेश सर, आज ग्रामपंचायतला टाळे ठोकलेला आहे. तुम्हाला वाटतं का हे कुठेतरी ग्रामपंचायतला एक काळा टप्पा आहे असं वाटतं का?
हो हो, खरंच. एकतर त्याच्या स्थानिक जे मेंबर्स आहेत त्यांनी ह्याच्यातमध्ये जे कळवळीनं आपले जसं कसं गाव कसं आपण जे सांभाळतो तसंच त्यांनी आपला एक गावचा मेंबर असल्याकारणानं त्यांनी त्यांना जेवढी तळमळ आहे त्या तळमळीनं त्यांनी काम करायला पाहिजे. ह्याच्यामध्ये त्यांचं थोडंसं काहीतरी थोडं मला त्यांना काहीतरी चुकलेलं असं वाटतंय. आणि खरोखरच ह्या आमची पंचायत म्हणणं पण आम्हाला थोडंसं हे वाटलं. आम्ही पण माझी मिसेस पंचायत मेंबर आहे, तरी पण असं होऊ नये आणि त्या शेतकऱ्याला असं काहीतरी लगेच ताबडतोब न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही आजच्या आज मिळावा अशी माझी इच्छा होती आहे.
आजच्या आज न्याय मिळावा सर. ग्रीन आहे, ग्रीन. चौकीदार संघटनाचे जिल्हा अध्यक्ष आमच्यासोबत आहेत, महेश तोरगल, तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात चौकीदार संघटनेचे. आता मला सांगा, टाळे ठोकण्याचा प्रसंग का उद्भवला?
कारण साहेब, आम्ही गेली वर्षभर याचा शहानिशा करत आहे. पंचायतीतून त्यांच्यावर भरपूर अन्याय झालेला आहे. त्यांना इंटिमेशन देऊन वारंवार रामचंद्र पाटलांनी आपल्या अर्ज विनंत्या करून त्यांना विनंती केले, माझं किती उरते, 10 उरू दे, 20 उरू दे, 15 उरू दे, काय असेल ते तुमच्या पंचायती रेकॉर्डप्रमाणे मला द्या.
माझं घर नाही आहे, मला जनावरं शेतात बांधावं लागाले, रोज रात्री शेतात जावं लागलं जनावर राखण्यासाठी, घरामध्ये मुलाचं लग्न करायचं आहे, मुली कोण देत नाही, अशा गंभीर समस्यामध्ये मी अडकलेलं आहे. त्यासाठी मला हेल्प करा, मदत करा, विनंती अर्जी केली त्यांनी PDO साहेब गुणकीपर होते तेव्हा पण, परंतु त्याच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही. त्यामुळे त्यांना टोकाचं पाऊल उचलावं लागलं आणि त्यांनी गेली 28 तारखेला इथं सगळ्या फॅमिलीसोबत येऊन उपोषण केले. त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालेलं आहे, गाडीवरून पडून पायाला फ्रॅक्चर झालेला आहे. इथं आल्यानंतर पत्नीला त्यांच्या बैलाने शिंगाने हे केला, ती आता हॉस्पिटलमध्ये सिव्हिलमध्ये ॲडमिट आहे, त्यांचं रक्त कमी झालं आहे, त्यांच्या जीवाला धोका आहे, मुलं वाऱ्यावर आहेत, ह्यांनी इथं जनावरं सगळे घेऊन यांचा चारा, त्यांचं डेली इन्कम, हे सगळ्या म्हणजे समस्यामध्ये असताना, असं असताना जर तालुक्याला कोणी वाली नसे नाही असं वाटते. कारण गेली 28 तारखेपासून आजपर्यंत कुणीही यांना येऊन भेटले नाही. तहसीलदार साहेब असो किंवा गव्हर्नमेंट अधिकारी असो, त्यांची शहानिशा किंवा काही विचारले नाही, khanapur चे आमदार साहेब येऊन त्यांना भेटले नाहीत. असं असल्यामुळे लाजीसूट पण वाटण्याचं गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या चौकीदार संघटना असो, दलित पिछडा वर्ग असो, त्याच्यानंतर विश्व हिंदू परिषद khanapur taluka अध्यक्ष असो, शिवप्रतिष्ठान संघटना असो, ह्या सगळ्यांनी मिळून विचार केला की ह्या व्यक्तीला आपण थोडा सपोर्ट करून त्यांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करूया. आणि आम्ही काल त्यांना अल्टिमेट देऊन गेलो होतो की जर उद्यापर्यंत जर तुम्ही त्याला दिला नाही तर आम्ही पंचायतीला ताला ठोकण्याचा इशारा देऊन गेलो होतो आणि त्याप्रमाणे त्यांनी काहीच केले नाही. काल आम्हाला PDO 2 वाजेपर्यंत येतात म्हटले, PDO काल पण आले नाही, आज पण आले नाही. त्यामुळे असं वाटलं की ह्यांनी आपल्याला न्याय द्यायच्या यांची इच्छाशक्ती नाही आहे. त्यामुळे आम्हाला ते नाईलाजानं, आमची मजबुरी नाईलाजामुळे आम्हाला ते ग्रामपंचायतचे उपाध्यक्ष त्यांनी आणि निटूर पंचायतचे 9 सदस्य आमच्या पाठीशी असल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी म्हणून आम्ही ते पंचायतीला टाळं ठोकलेलं आहे. त्यामुळे तरी आत्ता तरी जागं होऊन जर प्रशासन असेल, अधिकारी असतील किंवा कुणी असतील, त्यांनी सगळ्यांनी येऊन ताबडतोब त्यांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा याचं पुढे जाऊन उग्र आंदोलनाच्या रूपात परिवर्तन होईल, त्याची दक्षता त्यांनी घ्यावी.
ग्रामपंचायत PDOला अनेक संघटनांनी 24 तासाचा अल्टिमेट टाईम दिला होता, रामचंद्र पाटलाला न्याय द्या अन्यथा आम्ही टाळे ठोकू. पण झोपलेल्या ह्या अधिकाऱ्यांना जागच येत नाही, त्याला काय करायचं? शेवटीला कंटाळलेल्या ह्या सर्व संघटनांनी उपाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये 9 मेंबरांनी सहाय्य केल्यामुळं आज निटूर ग्रामपंचायतला टाळे ठोकावं लागलेला आहे. अशी एक दुर्दैवी बाब ह्या khanapur तालुक्यामध्ये घडलेली आहे. इथं प्रशासन झोपलेलं आहे, आमदार यात्रा करत फिरत आहेत, यांना दादच नाही आहे, अशी तक्रार ह्या सदस्यांनी, मेंबरांनी आणि नागरिकांनी केलेली आहे. तर लवकरात लवकर आता तरी जाग यावं, आमदारांना जाग यावं, अधिकाऱ्यांना जाग यावं आणि ताबडतोब ह्या रामचंद्र पाटलांना न्याय मिळवून द्यावा अशी इच्छा यांनी प्रकट करत आहेत. Kumuda TV bureau news, Rajan Bhosale.